हा भैया, हो हो.
संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्व महाराष्ट्रभर आलेले सर्व पदाधिकाऱ्यांचे मी पहिला ऋषिकेश अरुण वायदंडे, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया कामगार जिल्हाध्यक्ष म्हणून सर्वांचं स्वागत करतो. सर्वप्रथम आमचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक शिवकुमार कांबळे सर, आमचे राज्याध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे व त्यांची टीमनी महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून घ्यावं.
बसणार नाही.
टाळ्या वाजवा. यानंतर बहुजनांनी ज्यांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास ठेवून वाटचाल करावी असे अजिंक्य भैया चांदणे यांचे देखील स्वागत ऋषिकेश वायदंडे करतो.
करा करा हा बॅनर.
करा हो, असू द्या. टाळ्या वाजवा. या ठिकाणी उपस्थित असणारे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष नंदकुमार नांद्रे साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो. राज्याचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं नाव घेता येणं शक्य नाही, तरी सुद्धा कार्यकर्ता ही सबसे बडा पद होत आहे या भावनेप्रमाणे आपला ग्रासरूटचा कार्यकर्ता असेल तर राज्याचा पदाधिकारी असेल, डीपीआय डीपीआय संघटन वाढण्यामागे प्रत्येकाचं योगदान आहे जे नाकारता येणार नाही. आजच्या या बैठकीच्या निमित्तानं जमलेल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा निसर्ग संपन्न आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर सारख्या महाराष्ट्राच्या नंदनवनामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आजची ही बैठक अत्यंत निर्णायक बैठक आहे असं आपणा सर्वांना माहिती आहे. जसं की आपले राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्य अध्यक्षांनी सांगितलं की आजच्या बैठकीकडे आपण कोणत्या दृष्टीने पाहतो, पक्ष स्थापनेपासून ते आजपर्यंतचा पक्षाचा मागोवा घेताना, सिंहावलोकन करताना पक्ष संघटनेपासून ज्या ज्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी या डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियासाठी जीवाचं रान केले आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संघटन करत असताना गाव कोसाबाहेर जाताना आणि वाड्या वस्तीवर तांड्यावर जाऊन डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची विचारधारा मांडत असताना आज आपण आज इथपर्यंत आपण सर्वजण आलेलो आहोत. महाबळेश्वर या ठिकाणी एखादा चांगला निर्णय डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं होईल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. मी जास्त काही न बोलता धन्यवाद. जय हिंद, जय नवोदय.
उपस्थित असणारे राज्यातील सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, सर्व जिल्हाध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी, बैठकीच्या अनुषंगाने आजची बैठक कशासाठी आहे हे पहिल्यांदा मी आपल्याला सांगतो की आपल्या महाराष्ट्राच्या झाल्या त्याच्यामध्ये तुम्ही अनेक जण उपस्थित होतात. औरंगाबाद येथे दोन हजार बावीस मध्ये चौदा जानेवारी दोन हजार बावीसला पहिली बैठक झाली आणि त्याच्यानंतर लोकसभा लागल्या आणि आपण काही निर्णय महत्वाचे घेतले आणि त्याच्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात मैदानात उतरलो. त्याच्यानंतर सोलापूरला बैठक झाली. सोलापूरच्या बैठकीच्या नंतरही काही महत्वाचे निर्णय घेण्यात आले आणि पक्ष तसा पुढे चालू केला. आजची ही जी महत्वाची बैठक आहे आणि त्यातली त्यात ही महाबळेश्वर या ठिकाणी ठेवण्यात आली, याची चर्चा चांगलीच महाराष्ट्रामध्ये आहे आणि ही चर्चा झाली पाहिजे. आम्ही वारंवार अशी ठिकाणं निवडत असतो जेणेकरून महाराष्ट्रात या आपली चर्चा झाली पाहिजे. आता झालं असं, बैठक याच्यासाठी आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या नंतर आपली भेट नाही म्हणजे लोकसभा झाली आणि विधानसभा झाली, याच्यानंतर आपल्या सर्वांची भेट झाली नाही. लोकसभेमध्ये काय अनुभव आले, विधानसभेमध्ये काय अनुभव आले, आपण ज्यांच्यासोबत युती केली राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांसोबत, आणि ज्या ज्या ठिकाणी आपण त्यांच्या उमेदवारांना सोबत घेण्याचा प्रयत्न केला, आपली मतं त्यांना दिली, त्यांचे काय आपल्याला अनुभव आले, आपले पदाधिकाऱ्यांनी कोणत्या चुका केल्या, पक्ष म्हणून ज्या जिम्मेदाऱ्या आपल्यावर आलेल्या आहेत या जिम्मेदाऱ्या आपण इमाने इतबारे राबवतोय का, पक्षाची जी महत्वाची पदं आपण अडकवलेली आहेत या पदांना न्याय आपण देतोय का, आणि आपल्या म्हणजे प्राध्यापक सुकुमार कांबळे असतील, मी असेल, आम्ही रात्रीचा दिवस करून लोक अंगावर घेऊन फिरत आहोत आणि दोघांच्या खांद्यावर हा पक्ष पुढे चाललेला आहे. परंतु सरांचं जसं मत असतं की पाईपलाईनद्वारे आपला विचार खाली पोहोचवायचा असतो समाजापर्यंत. तुम्ही सगळी आपल्या पक्षाची पाईपलाईन आहात, परंतु पाईपलाईन एवढी मोठी असताना सुद्धा आपला पक्ष आणि आपला विचार हा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचत नाही, हा आमच्या दोघांचा निष्कर्ष आहे. पक्ष वाढत नाहीये आणि पक्ष जर वाढत नसेल तर पक्ष चालवायचा कशाला, इथपर्यंत आम्ही विचार करायला भाग पडलेलो आहोत. म्हणून जर तुम्ही सर्व पदाधिकारी या पार्टीचे सदस्य असाल, पदाधिकारी असाल, तर हा पक्ष पुढे नेण्याच्या संदर्भामध्ये आपण कोणते निर्णय घेणार आहात, पक्ष कसा वाढणार आहे, कसं पदाधिकारी तुमच्या खालचे निवडणार आहात, कसे कार्यक्रम देणार आहात. म्हणजे सुकुमार सरांनी आणि मी कार्यक्रम आखायचे, राज्यस्तरीय कार्यक्रम आखायचे आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी पाहुणे बनून यायचं, ही पद्धत आता बंद झाली पाहिजे. सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतःचे प्रोग्राम पार्टीचे देणं गरजेचं आहे. आता नवीन कार्यकर्ता आमचा ऋषिकेश वायदंडे, हा आताच एक वर्षापूर्वी आमचा पदाधिकारी झाला पार्टीचा, आणि एक साधी जिम्मेदारी त्याच्यावर दिली की तू राज्यस्तरीय बैठक घेऊ शकतो का, तर त्यांनी एवढं मोठं नियोजन आज या राज्यस्तरीय बैठकीत. अशा अनेक जिम्मेदाऱ्या आम्ही कार्यकर्त्यावर देण्याचा प्रयत्न केला, त्यांनी तो फेल घातला. याचा अनुभव आम्हाला आला. म्हणजे आम्ही जर एखादा तुम्हाला कोणत्या कार्यकर्त्याला इनडायरेक्टली बोलत असतो की तुम्ही एक निदर्शने लावा आणि त्यांनी ते कान निराळे टाकतात की लक्ष देत नाही, हे आमच्या अकाउंटला जमा होतं, हे आमच्या अकाउंटला जमा होतं की आपण एकदा याला ट्राय मारलं होतं, बरं याने हा कार्यक्रम आयोजित केला नाही.
आम्ही कार्यकर्त्याला आजमावत असतो आणि आजमावण्यातूनच पदाधिकारी हा ताकदीचा बनत असतो. म्हणून आता अनेक जिल्हाध्यक्ष आपले येऊ शकले नाही, सगळ्यांचे फोन होते, समजा लांबून येणारे होते, पावसामुळे काही येऊ शकले नाही. आज भरपूर जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आले, विदर्भातले जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आले, मराठवाड्यातले जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आले. म्हणून मी सगळ्यांना सगळ्यांना संधी देणार आहे इथं बोलण्याची. सर्व जिल्हाध्यक्षांनी आपापली मतं या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभेच्या संदर्भातली मांडायची आहे की आपल्याला काय अनुभव आले, आपण काय चुकलो, आपलं काय चुकलंय, आपण काय करायला पाहिजे होतं आणि काय नव्हतं करायला पाहिजे, ही सगळी चर्चा या याच्यामध्ये होणार आहे. आज आपल्या पक्षाच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम होता. म्हणजे काय की आमचं ठरलं होतं की आज पक्षाचा झेंडा आज आपला लॉन्च होणार होता, परंतु आठ दिवसापासून जे महाराष्ट्रामध्ये वाद तयार झालेला आहे बौद्ध मातंग, या वादाला समोर लक्षात ठेवून आम्ही आजचा हा आपला ध्वजाचा जो आपण हे करणार होतो, लॉन्चिंग करणार होतो, तो कार्यक्रम आजचा आपण थांबवलेला आहे. त्याचं सगळं नियोजन आज आम्ही केलं होतं. हा महत्वाचा निर्णय आज आपल्या पक्षाच्या वतीनं होणार होता आपल्या झेंड्याचा, परंतु तो स्टॉप केलेला आहे आम्ही. याच्यानंतर दुसरी बैठक होईल तेव्हा तो लॉन्च करण्यात येईल. राज्यात होणाऱ्या घडामोडी याच्याबद्दलही आपल्याला बोलायचं आहे की महार मांग वाद मोठ्या प्रमाणामध्ये वाढलाय, हा थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो का वाढवायचा आहे अजून आपल्याला, याच्यावर तुम्हाला काय बोलायचंय का तेही तुम्ही सांगा. आणि इतर समाज आपल्याशी जोडण्यासाठी म्हणजे सरांनी प्रोग्राम दिला ख्रिश्चन मुस्लिम, हा सरांनी दिलेला प्रोग्राम आहे, याच्यातून आज ख्रिश्चन समाजाची खूप मोठी मंडळी पक्षाला जोडत आहे. असे प्रोग्राम आपल्याला द्यावे लागतील जेणेकरून इतर समाज आपल्या पार्टीचा मजबूत पाया बनेल. आणि निवडणुका आपण लढणार आहोत, पण निवडणुका लढल्याच्या नंतर लोकांची मतं आपल्याला मिळाली पाहिजेत याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या या बैठकीचं हे सगळं थोड्या थोडक्यात मी आपल्याला आढावा सांगितलेला आहे की आपल्याला काय बोलायचंय आणि काय नाही बोलायचंय. बिनधास्त बोलायचंय. आमच्यावरही आरोप झाले, सुकुमार सरांवर असतील किंवा माझ्यावर जरी आरोप झाले तरी ते ऐकायला आम्ही तयार आहोत. तुम्ही आरोप करा, बिनधास्त टीका करा, तुमचं हे चुकलं, तुमचं ते चुकलं, हे बोललं पाहिजे. आपण एका कुटुंबातली माणसं आहोत, आपल्याला चळवळ पुढे न्यायची आहे आणि या चळवळीला पुढे नेण्यासाठी आजची ही बैठक आहे. धन्यवाद.
नाही, ते आलेले अनुभव आहेत. आतापर्यंत प्रोग्राम आम्हीच डिक्लेअर करतो प्रोग्राम, तुम्ही पाहुणे म्हणून यायचं. स्वतः जिल्हाध्यक्षांनी एखादा कार्यक्रम डिक्लेअर केला तिथं आम्हाला बोलवणं, असा पक्ष वाढत असतो. आतापर्यंत हाच अनुभव आला आम्हाला की आम्ही प्रोग्राम द्यायचा आणि तुम्ही पाहुणे म्हणून यायचं. संख्या खूप येते आम्ही आमच्या प्रोग्रामला, पण तुम्ही काय प्रॉब्लेम दिले, आम्हाला उद्घाटक म्हणून बोलवलं का?
जिल्हा मेळावा घेतलाय, तालुका मेळावा घेतलाय, शाखा ओपनिंग आहे, हे काय होत नाही आणि ह्याला काय पक्ष म्हटलं जात नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा राजकीय जर आढावा तुम्ही घेतला तर तुम्हाला फार मोठी संधी आलेली आहे. प्रचंड अशी राजकीय पोकळी तयार झालेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि ही जर संधी तुम्ही घालवली तर पुन्हा आणि शंभर वर्ष नसलेलं काळं मांजर अंधारे खोली तुम्ही शोधणार आहे, अशा अवस्था आपली होईल. एक प्रचंड मोठी संधी आलेली आहे डीपीआयला. आरपीआयचा इतिहास घ्या, वंचितचा इतिहास घ्या, ह्या सगळ्यांचा विचार केला तर योग्य ट्रॅकवर आज डीपीआय आहे. प्रस्थापितांना म्हणण्यापेक्षा जातीवाद्यांना समोरासमोर विरोध करणारा पक्ष म्हणून डीपीआय समोर येतोय आता सध्या, हे लक्षात घ्या. अशा काळामध्ये तुम्ही जर झेप घेतली नाही, प्रोग्राम दिले नाही तर पक्ष वाढणार कसं? पक्ष चर्चेत तर आलाय महाराष्ट्रामध्ये, आलाय का नाही? आज पक्ष म्हणून डीपीआय चर्चेत आलेला आहे आणि जे दलितांचे आम्ही पक्ष, दलितांचे आम्ही सगळे नेतृत्व करणारे सगळे चुकीच्या दिशेने चाललेले आहेत. अशा काळात आपण योग्य ट्रॅक पकडलाय. अशा काळात तुमचं काय काम आहे का? फक्त पद घ्यायचं, तहसीलदार कार्यालयामध्ये, प्रांत कार्यालयामध्ये, महामंडळामध्ये फॉर्म भरण्यासाठी पदाधिकारी नाही डीपीआयचा. फॉर्म भरण्याचं काम जो आला आहे ऑफिसचा पत्ता सांगा त्याला, तू भर, तिथं काय अडचण आली तर जिल्हाध्यक्षांना त्याला फोन करायचा. जिल्हाध्यक्ष जर फॉर्म घेऊन चालला महामंडळाचा फॉर्म भरायला तर हे डीपीआयच्या जिल्हाध्यक्षाचं तालुकाध्यक्षाचं काम नाही, हे लक्षात घ्या. तसं काम होत नाही पक्षाचं. आणि जो आर्थिकदृष्ट्या आपण महामंडळाचा फॉर्म भरला, पैसे एकदा घेतले की तो तुम्हाला विचारत नाही. त्याला आपल्या पार्टीमध्ये घेतलं पाहिजे, त्याला शिकवलं पाहिजे, असं ते काम झालं. आणि म्हणून अजिंक्य म्हटलं ते मला त्यांना मी दुजोरा देतोय. आतापर्यंत प्रोग्राम आपणच डिक्लेअर केलाय का बरं आहे? आणि तुम्ही फक्त त्या प्रोग्रामला गाड्या घेऊन आलाय हे आम्हाला मान्यच आहे, पण प्रत्येक किमान पदाधिकाऱ्यांना आपल्या गावात तर शाखा काढली पाहिजे ना, पदाधिकाऱ्याच्या गावात तर शाखा पाहिजे. म्हणजे मी पाठीमागे सुद्धा सांगितलं होतं की बाळासाहेब ठाकरेचा पक्ष वाढला कसा, त्यांना नुसते बोर्डच लावले, झाडाला सुद्धा बोर्ड दिसत होते ते. अजिंक्य भैयामध्ये काय बोलले, तुमचं बॅनर लागलं पाहिजे ना बाबा, जिल्हाध्यक्ष कोण, घरात कोण विचारणार आहे का, तुमचा फोटो तर किंवा त्या तालुक्यात जिल्ह्यात दिसला पाहिजे ना. जिल्हाध्यक्षाचं बॅनर तालुक्याला जिल्ह्याच्या ठिकाणी लागलं तर बाबा हा जिल्हाध्यक्ष इतरांना सुद्धा कळतं ना. अशा पद्धतीचा हा पक्ष वाढवायचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. तुम्ही काय कसं कराल याची चर्चा प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी सांगावं आणि मी काय काम केलं आतापर्यंत तेही सांगावं. आणि जर मग दुसऱ्या सत्रामध्ये आम्ही ते काय बोलायचं ते बोलणार आहे, फक्त प्रत्येक जिल्हाध्यक्षांना आपली ओळख सांगून तुम्ही काय काम केलं, काय करणार आहे एवढं सांगा, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो.
भैया जी आपण अं, महाराष्ट्र राज्य बैठक घेतली, बैठकीत काय निर्णय झाला हा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आपली भूमिका काय असेल?
तर आज डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची महाराष्ट्र राज्याची बैठक महाबळेश्वर येथे संपन्न झाली. आदरणीय प्राध्यापक सुकुमार कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झालेली आहे आणि या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये डी पी I राज्यामध्ये स्वबळावर निवडणुका लढणार आहे. आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत लोकसभा आणि विधानसभामध्ये त्यांच्यासोबत काम केलं आणि मात्र येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही स्वबळावर या स्थानिकच्या निवडणुका जिल्हा परिषद आणि नगरपालिका, महापालिका लढण्याचा आजचा हा महाबळेश्वरमधल्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे.
आज महाबळेश्वर येथे राज्यस्तरीय डी पी आयची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये डी पी आयच्या राजकीय रणनीतीवर चर्चा झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, ही स्वबळावरच लढवायचा असा कार्यकर्त्यांचा आग्रह असल्यामुळे तो निर्णय घेतलेला आहे. खरं तर आम्ही शरद पवार ह्या गटाशी अलायन्स केलेली होती, ती आम्ही प्रामाणिकपणे ती अलायन्स पार पाडलेली आहे लोकसभेला आणि विधानसभेला. आता येणारी जी स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन आहेत, झेडपी असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, ह्या निवडणुका आम्ही स्वतः स्वबळावरच लढवणार असा एकमुखी निर्णय आज ह्या बैठकीमध्ये झालेला आहे.
कार्यकर्त्यांना या इलेक्शनमध्ये तुम्ही बळ देणार का?
कार्यकर्ता आता प्रत्येक ठिकाणी आमचा सक्षम झालेला आहे. फक्त आम्ही आदेश देण्याची ते वाट बघतायत, तो आदेश आम्ही आज दिलेला आहे. त्याच्यामध्ये लागणारा जे आर्थिक सोर्स वगैरे आहे त्याची सगळी आमची तयारी झालेली आहे. आतापर्यंत फक्त पक्ष पक्षाची चर्चा व्हावी, पक्ष मोठा व्हावा याच्यासाठी आम्ही काम केलं, वेगवेगळ्या पक्षांशी युत्या केल्या, संघटनांशी युत्या केल्या, पण आज आम्ही स्वतःच्या ताकदीवर इलेक्शन लढवण्याच्या संदर्भात प्रत्येक कार्यकर्त्याची कुवत झाल्यामुळे तो निर्णय आम्ही घेतलेला आहे.